इतिहास पाहिला ना, तर असं दिसतं की काही साम्राज्य ही अक्षरशः गोंधळातून आणि अस्थिरतेतून जन्माला येतात. आज आपण अशाच एका विलक्षण दक्षिण भारतीय साम्राज्याच्या जन्माची गोष्ट पाहणार आहोत. एका अशा साम्राज्याची ज्यानं इतिहासावर आपली एक वेगळीच छाप सोडली. चला तर मग थोडं इतिहासात मागे जाऊया. कल्पना करा त्या काळाची. आपण बोलतोय चौदाव्या शतकातल्या दक्षिण भारताविषयी. तिथली राजकीय परिस्थिती म्हणजे एखाद्या वादळात सापडलेल्या नावेसारखी होती. पूर्णपणे अस्थिर आणि सगळाच अनिश्चिततेचा खेळ. विचार करा, उत्तरेकडून आक्रमणांच्या लाटांवर लाटा आदळत होत्या आणि याचा परिणाम काय, तर सगळीकडे फक्त अनागोंदी, राजकीय अस्थिरता आणि खोलवरची भीती. लोकांची श्रद्धा, त्यांची सुरक्षा सगळंच धोक्यात आलं होतं. अशावेळी लोकांना काय हवं असणार? अर्थात एक स्थिर आणि सुरक्षित शासन ही तेव्हाची सगळ्यात मोठी गरज बनली होती. ही जी नावं दिसतायत ना, ही फक्त नावं नाहीत. ही एकेकाळी दक्षिण भारताची शान होती, गौरवशाली साम्राज्य होती. पण मग आलं अल्लाउद्दीन खिलजीच्या आक्रमणांचं वादळ आणि या वादळाने या सगळ्या सत्तांना अक्षरशः मुळासकट उखडून फेकलं. यामुळे एक अशी पोकळी निर्माण झाली जी भरणं जवळजवळ अशक्यच वाटत होतं. पण म्हणतात ना, सगळ्यात मोठं संकटच सगळ्यात मोठ्या नायकाला जन्म देतं आणि याच पोकळीतून जन्म झाला विजयनगरचा. तर मग या सगळ्या अनागोंदीच्या आणि निराशेच्या अंधारात एक आशेचा किरण दिसू लागला. एका नव्या पहाटेची चाहूल लागली. एका नवीन साम्राज्याचा, एका नवीन शहराचा आणि एका नवीन आशेचा उदय झाला. हे घडलं तेराशे छत्तीस साली. हरिहर आणि बुक्क या दोन भावांनी तुंगभद्रा नदीच्या काठावर हम्पीजवळ एका नव्या राज्याचा पाया रचला आणि त्याचं नाव काय ठेवलं? विजयनगर, म्हणजे विजयाचं शहर. विचार करा, त्या काळात हे नाव देणं हेच त्या संपूर्ण परिस्थितीला दिलेले एक जबरदस्त उत्तर होतं. आता बघा, या विजयनगर साम्राज्यावर ना एकूण चार घराण्यांनी राज्य केलं. संगम, साळू, तुळू आणि अरविंदू. पण आजच्या या आपल्या विश्लेषणात आपण लक्ष देणार आहोत ते पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या, म्हणजे ज्यांनी पाया रचला त्या संगम घराण्यावर.
चला तर मग पाहूया की संगम घराण्याच्या सुरुवातीच्या शासकांनी या नव्या राज्याला कसं एकसंध केलं आणि त्याचा विस्तार कसा केला.
या जडणघडणीतलं एक सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे बुक्कराय. तो फक्त एक शासक नव्हता, तर एक संघटक होता. त्यानं केवळ राज्याचा विस्तारच नाही केला, तर त्याची प्रशासकीय घडी बसवण्यातही खूप मोठी भूमिका बजावली.
आता इथे बघा, बुक्करायाची कामगिरी किती चौफेर होती हे लक्षात येतं. म्हणजे बघा, एका बाजूला तो मदुराईच्या सुलतानाचा पराभव करून लष्करी विजय मिळवतोय आणि दुसऱ्याच बाजूला वैष्णव आणि जैन यांच्यातला वाद मिटवून सामाजिक सलोखा जपतोय. एवढंच नाही, तर त्याने थेट चीनच्या बलाढ्य मिंग साम्राज्याकडे आपला राजदूत पाठवला. विचार करा, त्या काळात असं करणं म्हणजे किती मोठी दूरदृष्टी लागते.
बुक्करायानंतर सत्तेवर आला त्याचा मुलगा दुसरा हरिहर. याच्या काळात साम्राज्याचा अजेंडा स्पष्ट होता, विस्तार.
त्याचा मुख्य भर होता तो आक्रमक लष्करी मोहिमांवर आणि साम्राज्याच्या सीमा वाढवण्यावर.
आणि त्यानं ते करूनही दाखवलं. आपल्या तब्बल सत्तावीस वर्षांच्या कारकिर्दीत दुसऱ्या हरिहरानं विजयनगरला एक मोठी शक्ती बनवलं. त्यानं केवळ दक्षिणेतले किल्लेच जिंकले नाहीत, तर राज्याच्या सीमा थेट गोवा आणि कोकण किनाऱ्यापर्यंत पोहोचवल्या.
आता आपण संगम घराण्याच्या सुवर्ण काळात प्रवेश करतोय, ह्या घराण्याच्या सगळ्यात महान, सगळ्यात प्रसिद्ध राजाच्या कारकिर्दीकडे.
आणि तो राजा होता दुसरा देवराय, संगम घराण्यातला सर्वश्रेष्ठ राजा. त्याची लष्करी ताकद इतकी जबरदस्त होती की त्याला एक खास पदवी मिळाली होती, गजशिकारी, म्हणजे हत्तींची शिकार करणारा. हे नावच त्याच्या सामर्थ्याची कल्पना देते, नाही का?
दुसऱ्या देवरायाच्या काळात विजयनगर लष्करी सामर्थ्याच्या शिखरावर होतं. तुम्ही बघा, त्याचं साम्राज्य दक्षिणेत थेट श्रीलंकेपर्यंत पोचलं होतं, तर उत्तरेत गुलबर्ग्यापर्यंत. त्याचा पारंपरिक शत्रू बहामनी सल्तनत, त्यालाही त्यानं अनेकदा हरवलं आणि मुदगल आणि बंकापूरसारखे महत्त्वाचे किल्ले जिंकून घेतले.
पण विजयनगरचं वैभव फक्त लष्करी सामर्थ्यापुरतं मर्यादित नव्हतं. चौदाशे त्रेचाळीस साली पर्शियाचा एक राजदूत आला होता, अब्दुर रज्जाक नावाचा. तो या शहराला पाहून इतका भारावून गेला की त्यानं लिहिलं, या शहरासारखं जगात काही पाहिलं नाही आणि यापुढे पाहताही येणार नाही. विचार करा, एका परदेशी राजदूताचे हे उद्गार विजयनगरच्या भव्यतेची केवढी मोठी साक्ष देतात.
आणि तो एकटाच नव्हता. इटलीचा एक प्रवासी होता, निकोलो दे कॉन्टी. त्यानं तर या शहराच्या विशालतेबद्दल लिहिलंय. त्यानं काय नोंदवलंय, तर या राजधानीचा परीघ तब्बल साठ मैल होता. यावरूनच आपल्याला त्या शहराच्या भव्यतेची कल्पना येते.
फक्त हा आकडा लक्षात ठेवा, साठ मैल. आजच्या काळात सुद्धा साठ मैलांच्या परिघाचं शहर ही खूप मोठी गोष्ट आहे. मग विचार करा, त्या काळात या शहराची लोकसंख्या किती असेल, त्याची रचना कशी असेल आणि त्याचं महत्त्व किती असेल.
पण दुसरा देवराय फक्त एक महान योद्धाच नव्हता, तो कलेचा आणि संस्कृतीचाही खूप मोठा आश्रयदाता होता. त्यानं आपल्या राजधानीत मंदिरं तर बांधलीच, पण एक मशीदही बांधली. ही गोष्ट त्याच्या धार्मिक सहिष्णुतेचं एक जबरदस्त उदाहरण आहे, जे त्या काळात फार दुर्मिळ होतं. इतकंच नाही, तो स्वतः एक कवी होता आणि त्याचा दरबार तर प्रसिद्ध संस्कृत आणि कन्नड कवींनी भरलेला होता.
पण म्हणतात ना, प्रत्येक उदयाला एक अस्त असतो आणि इतिहासाच्या कथेत हे नेहमीच घडतं. संगम घराण्याचा हा सुवर्ण काळही कायम टिकला नाही.
ही टाईमलाईन आपल्याला स्पष्टपणे दाखवते की दुसऱ्या देवरायाच्या मृत्यूनंतर नेमकं काय घडलं. त्याच्यानंतर जे शासक आले ते दुबळे ठरले. हळूहळू संगम घराण्याची साम्राज्यावरची पकड ढिली होत गेली आणि अखेर चौदाशे पंच्याऐंशी साली या घराण्याची राजवट संपुष्टात आली.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, संगम घराण्याचा अस्त झाला म्हणजे विजयनगर साम्राज्याचा शेवट झाला असं अजिबात नाही. फक्त सत्तेचं हस्तांतरण झालं. संगम घराण्यानंतर साळू घराण्यानं साम्राज्याची धुरा आपल्या हाती घेतली. म्हणजे साम्राज्याची कथा अजून संपलेली नव्हती.
तर मग एका विखुरलेल्या प्रदेशातून विजयाचं शहर उभं राहिलं. एका महान घराण्यानं त्याचा पाया रचला, त्याला शिखरावर नेलं आणि त्याचा अस्तही पाहिला. पण आता खरा प्रश्न हा होता की यानंतर साम्राज्याला पुन्हा तीच उभारी घेण्यासाठी, पुन्हा त्या उंचीवर जाण्यासाठी कशाची गरज होती? हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे ना?